नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पंढरपूर येथील होळकर वाड्याचे पावित्र्य राखा, पत्रकार भारत कवितके यांची खंत. पंढरपूर येथील होळकर वाड्याचे पावित्र्य राखा अशी खंत मुंबई कांदिवली पश्चिम येथील पत्रकार भारत कवितके यांनी व्यक्त केली आहे. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला पंढरपूर येथील नदी किनारी घाटाच्या शेजारी असलेल्या होळकर वाड्या सध्या पंढरपूर नगरपालिकेकडून विकासासाठी मध्यंतरी पाडण्यात येणार होता. पण पंढरपूरमधील राजमाता अहिल्याबाई होळकर प्रेमींनी आणि धनगर समाज बांधवांनी विरोध करून डाव हाणून पाडला. याबद्दल त्या सगळ्यांचे मनापासून आभार. या वाड्याला राम मंदिर आहे. येणारे जाणारे भाविक मंदिरात जाऊन दर्शन घेतात, परंतु घाटावर वास्तव करणारी येथील पुरुष आणि महिला येथे कपडे वाळत घालतात. मंदिराच्या पायऱ्यांवर अस्ताव्यस्त बसलेले, झोपलेले आढळून येतात. यामुळे मंदिराचे पावित्र्य नष्ट होते. दर्शन घेण्यासाठी भाविकांची पंचायत होते. काही भाविक लांबूनच दर्शन घेऊन जातात. पंढरपूर येथील होळकर वाड्याचे पावित्र्य राखण्यासाठी धनगर समाज बांधवांनी प्रयत्न करावे, असे मुंबई कांदिवली पश्चिम येथील मूळ गाव पंढरपूर असलेले पत्रकार भारत कवितके यांनी कळवले आहे. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पंढरपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.